म्हणजे वडाळा, घाटकोपर, मुलुंड, कासरवडवली, गायमुख या अतिशय महत्वाच्या मार्गाचं पहिल्या टप्प्याचं टेस्टिंग या ठिकाणी आम्ही करतो आहोत. ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्वाचा असणार आहे. जवळपास पस्तीस किलोमीटरची एकूण लांबी या मेट्रो चारची आहे. त्यामध्ये चारची लांबी बत्तीस किलोमीटर आणि चार अ ची लांबी ही दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी किलोमीटरची, एकूण पस्तीस किलोमीटरची लांबी आहे. एकूण बत्तीस स्थानकं याच्यामध्ये आहेत आणि जवळपास या ठिकाणी सोळा हजार कोटी रुपये याकरता खर्च करण्यात येत आहेत. अपेक्षित आहे की दैनंदिन प्रवासी संख्या तेरा लाख त्रेचाळीस हजार हा पूर्ण मार्ग सुरू झाल्यानंतर या ठिकाणी असणार आहे. याकरता मोगरपाडा येथे डेपोकरता जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. जवळपास पंचेचाळीस हेक्टर जागा त्या ठिकाणी उपलब्ध झाली असल्यामुळे मेट्रो चार, मेट्रो चार अ, मेट्रो दहा आणि मेट्रो अकरा अशा सगळ्याच डेपो म्हणून त्या ठिकाणी एक मोठं काम होणार आहे. या मार्गिकेवरची जी मेट्रो असणार आहे ही आठ डब्यांची मेट्रो असणार आहे आणि विशेषतः याचा महत्वाचा फायदा हा आहे की पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, मुंबई शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. आणि पुढे हा मेट्रोचा जो अकरा वा मार्ग आहे जो वडाळ्यापासून तर सीएसटी पर्यंत जातो त्याला देखील हा जोडला जाणार आहे आणि त्यामुळे हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल. अठ्ठावन्न किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास एकवीस लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील आणि प्रवासाचा वेळ या मेट्रो मार्गामुळे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी कमी होणार आहे. आणि विशेषतः एलिव्हेटेड मार्ग असल्यामुळे रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती देखील याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नियमित होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की हा एक महत्वाचा टप्पा आज या ठिकाणी करतो आहोत आणि टप्प्याटप्प्यानं पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत याचे सगळे टप्पे हे प्रवाशांकरता खुले झाले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. मी विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांचं अभिनंदन करेन की हा टप्पा होण्याकरता त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि सगळ्यात महत्वाचं जी आपल्याला मोगरपाड्याला डेपोची आवश्यकता होती त्याकरता त्यांनी स्वतः लक्ष घालून अनेक अडचणी या डेपोच्या लँडमध्ये होत्या पण त्या अडचणी दूर केल्या आणि ती लँड, ती जमीन डेपो करता मिळवून दिली.
आमदार सरनाईक यांनी देखील या डेपोमध्ये विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण.